युवासेना शाखा नवेनगर महाडतर्फे शिवसेनेचे पक्षप्रतोद, विधिमंडळ नेते तथा महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले यांस वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक तुषार महाडिक, युवासेना उपशहर प्रमुख व तमाम युवासेना नवेनगर पदाधिकारी व कार्यकर्ते. महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले त्यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार गोगावले महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आले असता सर्व कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे पर्यावरणाचा, निसर्गाचा समतोल राखण्याच्या दृष्टीने जागरूकता आणण्यासाठी शून्य कचरा व्यवस्थापन करण्यात अग्रेसर असणाऱ्या महाडच्या सौ ममता मेहता यांच्या संकल्पनेतून महिला आघाडीच्या प्रमुख सौ विद्या देसाई आणि समस्त महिला भगिनींनी यावेळी झिरो वेस्ट कम्युनिटी या संस्थेच्या माध्यमातून शून्य कचरा करण्याचा संकल्प घेतला आणि तशी शपथ यावेळी ममता मेहता यांनी सर्व उपस्थितांना दिली.
आपण एक प्रोग्राम डिक्लेअर करतो आहे, झिरो वेस्ट कम्युनिटी. गेले सात ते आठ वर्ष माझा कचरा माझी जबाबदारी या प्रशासनाच्या संकल्पनेवर काम करते. स्वतःचा सुका कचरा स्वच्छ आणि कोरडा रिसायकलिंगला पाठवते आणि ओल्या कचऱ्याचं घरच्या घरी खत बनवून त्याच्यावर परसबाग तयार करते. या कार्यक्रमामध्ये आज आमची सगळी महिला आघाडी शपथ घेते आहे की सन्माननीय आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पण या सगळ्या प्रतिज्ञेमध्ये सामील होत आहोत. मला वाटतं दोन मिनिटं सगळ्यांनी बोला. आजपासून मी माझा कचरा मी माझा कचरा वर्गीकरण करून वर्गीकरण करून योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी रिसायकलिंगला पाठवेल. रिसायकलिंगला पाठवेल. कुठल्याही कुठल्याही लँडफिलवर लँडफिलवर, नदीवर नदीवर, रस्त्याच्या किनाऱ्यावर रस्त्याच्या किनाऱ्यावर माझा कचरा माझा कचरा पडणार नाही. पडणार नाही. या योगे या योगे मी मी माझी वसुंधरा माझी वसुंधरा माझी जबाबदारी माझी जबाबदारी या प्रशासनाच्या कार्यक्रमात या प्रशासनाच्या कार्यक्रमात पृथ्वीच्या पंचतत्वाचे पृथ्वीच्या पंचतत्वाचे जतन आणि संवर्धन करेल. जतन आणि संवर्धन करेल. Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.